शिवाजी रोडवरील नाल्याजवळील भिंत कोसळल्यानंतर त्या ठिकाणचा रस्ता धोकादायक बनला होता. पावसामुळे नाल्याच्या बाजूने रस्त्याखालची माती वाहून गेल्यानं अवजड वाहने चालवणं तसेच वाहनं थांबवणं धोकादायक ठरत होतं. या प्रकरणाची तरुण भारतच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून बातमी प्रसारित करण्यात आली होती. याची तत्काळ दखल घेत महापालिकेने रस्त्याखाली माती व खडीने भरलेले पोती टाकण्याचं काम सुरू केलं आहे. यामुळे अपघाताचा धोका काही प्रमाणात टळलाय. मात्र या ठिकाणी कायमस्वरूपी संरक्षक भिंत उभारण्याची गरज असून ती तातडीने करण्यात यावी, अशी मागणी स्थानिक नागरिक मोतेश बारदेशकर यांनी केली आहे. तसेच नाल्याची नियमित स्वच्छता होणंही अत्यावश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं.
जसं पाऊस आला, फक्त ती स्वच्छता मोहीम न राबवता पाऊस नसतेवेळीसुद्धा ह्या कचऱ्याचा विल्हेवाट लावावं, कारण इथं डासाचं जास्ती प्रमाणात डासं निघतात. त्यामुळे इथं सामान्य जनतेला इतका त्रास घ्यावा लागतो आहे, तो अगदी या नागरिकांना समजावा समजतं आहे. त्यासाठी महानगरपालिकेने जर एखाद्या वेळेला इथं कचऱ्याचे विल्हेवाट लावण्यासाठी कायम सतत ते लक्ष देऊन आणि मेन हा नाला असल्याकारणाने वरून जो कचरा येतो आहे त्या ह्या कॉर्नरला, रस्त्याच्या कॉर्नरपासून ह्या नाल्याच्या कॉर्नर, ह्या दोन्ही कॉर्नरला अटकला जातो आहे. फक्त पावसाच्या वेळेला येऊन त्यांनी JCBच्या साह्याने कचरा काढण्यापेक्षा थोडा असला तर बी त्या JCBच्या साह्याने मध्यंतरी काढावा, हीच आमची कळकळीची विनंती ह्या महानगरपालिकेला करतो. पाऊस येतो आहे त्यावेळा कचरा कंप्लीट साठला जातो आहे. त्यावेळा मी या माध्यमातून तक्रार केली होती आणि या माध्यमातून आम्ही एक विनंती केली होती. ती विनंतीला मान देऊन आज जो ह्या सिमेंटची पोती जो भाग होता तो निकामी झालेला. एखाद्या वेळेला अशी दुर्घटना होऊ शकते की त्याचं कारगाड्या लावल्या जातात. एखाद्या वेळेला त्याच्यातला आणि थोडाफार चिरला गेला तर ते पडू शकतं किंवा अनेक इथं कुत्री म्हणा, मुलं पडलेले आहेत. त्यासाठी मी वारंवार हे तक्रार केल्यानंतरला यावेळेला अतिशय चांगलं असं त्यांनी भरून काम केलेलं आहे आणि ह्याच्यानंतरला भिंतीचं काम करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण याची दखल महानगरपालिकेने घेऊन जो भाग आम्हाला हा चांगला करून दिल्याबद्दल महानगरपालिकेचे आम्ही धन्यवाद मानतो.
महापालिकेच्या त्वरित प्रतिसादामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. मात्र दीर्घकालीन उपाययोजना करण्यात याव्यात अशी अपेक्षा स्थानिकांकडून व्यक्त होत आहे.